सकाळ मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या Macchindra Varpe Vlogs YouTube चॅनलवर. कसे आहात मित्रांनो? मजेत असायला पाहिजे. चला तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपण व्हिडिओ बनवायला सुरुवात करीत आहोत. आजचा विषय असा आहे की आज मित्रांनो दिवसबदलतात. तुम्हाला पाठीमागे दिसाय पूर्णपणे हा डोंगर सुकलेला आहे. आज दिनांक आहे 30 मे 2024. तर आज एक महिन्यानंतर तुम्ही हा डोंगर पुन्हा एकदा दाखवतो कसा होता, कसा झाला. तर मित्रांनो, सगळ्यांचे दिवसबदलतात हे नक्कीच. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा विसरू नका, मित्रांनो शेअर करा विसरू नका. अनेक लोकांच्या कमेंट येत होत्या की तुम्हाला पेमेंट सुरू झालं आहे का, तुम्हाला पैसे किती भेटले. काही लोक हसायचे पण व्हिडिओ काढताना, काही व्हिडिओ म्हणतो, कसे व्हिडिओ म्हणतो, कोणी मुद्दाम व्हिडिओ असं करा तसं करा. काही लोक अनेक नाव ठेवतात, यांचे पण नाव आपल्याला नाव ठेवतात. त्यांना व्हिडिओ आवडत असले व्हिडिओला त्यांनी व्हिडिओ लावलं. आपला चॅनल पण आता होण्यासाठी आलेला आहे, आता थोडा राहिला चॅनल होईल, त्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना व्हिडिओ पाहत जा. आजचा विषय आहे की मित्रांनो सगळ्यांचे दिवसबदलतात, कोणते दिवस एका जागेवर राहत नाही आणि एक करणारे पण राहतात. ते आहे मला तुम्हाला सांगण्याचा उद्देश असा आहे की मग डोंगर दिसतो गावचा परिसर संपूर्ण हा डोंगर 30 मे 2024 रोजी दिसणारा असा डोंगर आहे. तर मित्रांनो 30 जून रोजी हा डोंगर कसा होईल हा तुम्हाला एक महिन्यानंतर पण दाखवतो. अशा प्रकारे व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो दिवसबदलतात, कोणी कोणच्यावर हसू नये व कोणी कोणची किंमत करू नये. एका ताटात जेवणारे मित्र एका दिवसात बदलतात. तर हे काय हे गाव आहे मित्रांनो, लोक आहे, लोकांचं काय जनता आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करीत जा. ज्यांना मत पडतं त्यांनी पण व्हिडिओ बघत जावा, ज्यांना पटत नाही व्हिडिओ बघू नका. काही लोक अनेक ठिकाणी नाही उठवतात. मागील मी आपल्या वरवंडी गावचा माणिकगिरी महाराज सप्ताह झाला होता, त्या सप्त्यात व्हिडिओ काढले. पाठीमागून लोकांनी भरपूर अशा टवाळ्या केल्या, भरपूर असे लोक बोलले, मध्ये येतो हा व्हिडिओ काढतो. पण कोणच्या आता एवढ्या सप्ताहाला कोणच्या व्हिडिओ आहे का आपल्या सप्त्यातला? आपण जेवढे सप्त्यात व्हिडिओ काढले होते तेवढे पण आपल्या यूट्यूबला सेवे हे पिढी नाही पिढी यूट्यूबला व्हिडिओ राहतील गावातील. आता भरपूर असं ऊन झाले, आपलं तापमान 42 ते 43 डिग्रीपर्यंत पोहोचलेले जाऊन. मग डोंगर असे झाडे पण सुकून गेले. एक महिन्यानंतर आता दृश्य होईल. मान्सून पण आता जवळ आलेला आहे. हवामान खात्याने जाहीर केल्यानुसार 7 मेला आपल्या महाराष्ट्रात मान्सून सक्रिय होईल असे अंदाज सांगण्यात आलेला आहे. बघूया आता काय होतंय. 30 जून नंतर आहे तुम्हाला हा डोंगर हा परिसर पुन्हा एकदा दाखवतो. तो कसा वाटला ते पण एक नक्की सांगत जा. उद्देश असा आहे की मित्रांनो दिवसबदलतात, कोणी कोणच्यावर हसू नये. दिवस प्रत्येकाचे बदलतात, वेळही प्रत्येकाला येते व वेळही प्रत्येकाची येते. व्हिडिओ काढण्याचे कारण असे मला भरपूर असे काम आहे, मला एक छंद एक नाद म्हणून हा व्हिडिओ काढतो. काही काही लोकांना माझे व्हिडिओ भरपूर आवडतात, काही कोण लोकांना टोचतात, काही लोकांना हसतात, काही लोकांना थोडे जड जातात. पण आपल्या स्वतःचे व्हिडिओ बनवण्याची कला आहे ती आपण ही प्रत्येकाने सादर केली पाहिजे. मित्रांनो तुम्ही पण यूट्यूब चॅनल चालू करा. तुम्हाला जर तुमच्या अंगात कला असेल तर प्रत्येकाने आपली कला सादर करा. देवाने आपल्या अंगाची कला दिली ती आपण सादर केलीच पाहिजे ना.
लोक काय नावं ठेवणारे, नावं ठेवणारे पण राहतात. आता राजाचा पण रंक होतो, रंकाचा पण राजा होतो. प्रत्येकाचे दिवसबदलतात. हे व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा उद्देश असा आहे की हा व्हिडिओ बनण्याचे कारण असे आहे, तुम्हाला व्हिडिओ माझा कुठून बघितला जातो तो एक कमेंट करून नक्की सांगा. जाऊ मित्र कुठून कुठून जोडले जाते ते पण नक्की सांगा. आपल्या आत्तापर्यंत 1500 सबस्क्राईबर पूर्ण झाली, तिथून पुढं सबस्क्रायबर पण वाढतील. तर तुमचे मित्रांचे प्रेम आशीर्वाद दिल्याबद्दल पुन्हा एकदा एक मनापासून धन्यवाद. ते आपल्याला यूट्यूबला 1500 सबस्क्राईब नवीन मिळाले, त्यांचे पण मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद. असेच मित्रांनो तुमच्या सर्वांचे प्रेम राहू द्या. व पुन्हा भेटूया पुन्हा 30 जून नंतर. अधूनमधून पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ येत जातील. आता सध्या JCBचे काम सुरू असल्यामुळे व्हिडिओ एडिटिंगला काही वेळ भेटलेला नाही. भरपूर असे व्हिडिओ काढून ठेवले, तो तुम्हाला पण येत जातील. पण हा इथला व्हिडिओ पुन्हा 30 जूनला तुम्हाला नवीन इथले दिवसबदलतात म्हणून तुम्हाला दाखवणार. चला, व्हिडिओ वाटला की विशेष नवीन व्हिडिओ आपण सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ तर धन्यवाद. पुन्हा नवीन अशा व्हिडिओ मिळतील. जय जय किसान.